नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जास्त इंट्रोडक्शन देत नाही. हा ब्लॉग I think so Ganpati 15 दिवस असेल. कंटिन्युअसली 15 दिवस घरातनंच काय म्हणतात त्याला, जे घरातनं ब्लॉगिंग करतात, घरी ब्लॉगिंग करतात, डेली ब्लॉगिंग, तसा ब्लॉग असेल. आता जसं उठलो आहे, फ्रेश झालं आहे, आंघोळ वगैरे करतो, आता मूर्ती आणायला चाललं आहे. याच्या अगोदर तर काय दाखवलं नाही डेकोरेशन बिकोरेशनचा, परंतु आजपासून मला सुरुवात करायची होती. म्हणजे ब्लॉगच्या पाठीमागचा कारण होता की डेली मला सवय लागावी, का एडिटिंग वगैरे करायला ती सवय लागली तर मग बरं होईल. म्हणून गणपतीपासून सुरुवात केली. कंटिन्युअसली 15 ब्लॉग फक्त कट आणि कॉपी करून असतील. त्याच्यामध्ये असं काय क्रिएटिव्ह वगैरे करण्याची काही गरज नाही लागणार. म्हणजे 5 दिवस माझ्या घरचे आणि बाकीचे जे पण 10 दिवस उरतात पण ते आमच्या मोठ्या घरी, म्हणजे गावात माडीमध्ये, तिकडचे पूर्ण गणपती दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. तर आपण बघूया माझं डेकोरेशन वगैरे थोड्या मिनिटामध्ये. तर मित्रांनो, ही आपली आहे डेकोरेशन, <laughs> झटमध्ये पट असा डेकोरेशन. तरी पण वाजले 2. ह्यो पाट आहे, म्हणजे नाकावरती आपला गणपती आहे. तुम्ही बघाल थोड्या वेळामध्ये कशावरती गणपती आहे, कशावरती नाही. ते डेकोरेशन थोडा आता झालेलं, तर लाईट बीट गणपती आल्यानंतर मारू ॲडजस्टमेंटनुसार, का म्हणजे कुठे फोकस लागेल कुठे नाही. तर हा पूर्ण आपला डेकोरेशन आहे केलेला. तर मित्रांनो, चाललो आम्ही गणपती आणायला आमच्या घरांच्या. आपल्याकडे छोटे आहेत. शुभ्रा, इकडे बघ, ही आमची बाय, ही छोटी, आणि पाठीमागं दादा आहे. आम्ही सगळे चाललो आता गणपती घेऊन येऊ. लगेच बाजूलाच आहे कारखाना पण, आणि तो कारखाना आमचा मी जन्मल्यापासूनचा तो कारखाना आहे. मध्ये 2-3 वर्ष, 3-4 वर्ष मम्मीच्या भावाकडे देत होतो मूर्ती, कारण त्याचा कारखाना होता तेव्हा. परंतु लहानपणापासून आम्ही जो आता जो कारखाना आहे ना, तिकडेच मी लहानपणापासून मूर्ती आणतो. अजून पण तो कारखाना सोडला नाही. ते पण मला लहानपणापासून ओळखतात, मी पण त्यांना लहानपणापासून ओळखतो. आता भेटतो पुढं आपण मूर्ती घेताना.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आडवी कर, आडवी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. बाप्पा बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा सिंगम, गणपती बाप्पा.
तर मित्रांनो बघताय पूर्ण फायनल आपला डेकोरेशन झालाय. जसा तोडका मोडका करायचा तसा तोडका मोडका डेकोरेशन केलाय. तर माहोरा पण आहे नकली पुट्टाचा बाई. आपली थीम आहे जे लोक नाही का फक्त इंस्टाग्राम आणि फेसबुकमध्ये फॉलोअर्स वाढवण्यासाठी फक्त अंगप्रदर्शन करतात कोली लुक करून, त्यांना एक माझ्याकडनं टोमणा आहे. हा फेक कोली आहे इथं. आणि इथे आमच्या बायका, आमच्या कुईसा आजीसा कोजी कोली, इथं पूर्ण त्यांचं लिहिलेलं आहे की कोली माणूस कसा कोलकावा आणि इथं नुंगरा घालता करा गरवा नाही तर माज आहे कोली असला का. या असा पूर्ण देखावा केलेला आहे.
हॅलो.
हा, आणि पाणी कोणी तयार केला?
मिनी.
हा, तुझं नाव काय?
हर्षित.
अगं बाई. ही आमची चुटकी, ही बाई, ही बाय, सगळे आम्ही घरात या सगळ्यांनी मेहनत केली. मी पण मेहनत केली आणि आयडिया दिली ना.
हा.
हा, तर मजा आली. आता ठेवलाय, झालाय पूर्ण फायनल. अजून एक फोकस आणेल ब्लू कलरचा आणि तो इकडनं मारेल, मग फायनल होईल. भेटूया थोडा टायमामध्ये. वाळू बावती वाळू तुझ गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर पर्वत मग सुंदर मग नारी, पंचान मो सत्गौचारी, सटकोटीचे विचे वाचे उच्चारी, रघुतिलकत रखनाम दासा अंतरी, जय देव जय देव जय शिव.
मग आपण जेवायला बसू. चान्स घ्यायला पाहिजे तुम्ही वाजवायचं काय? हॅलो गाईज.
आता आरती झाली ना शेठ?
हा.
हा, आमच्या शेठने वाजवलेलं आहे भरपूर छान, नाही का? आता जेवून घेऊ, बरोबर. तर मित्रांनो, आमच्या अल्केश सरचा आज मोबाईल घ्यायचा दिवस आहे, गणपती आहे. मग पहिला दिवस OTP नाही आला सर अजून? आला आला का? आला आला.
2559.
तर भाई मोबाईल घेतोय आणि आम्ही होम तिथं विजय सेल्सी इथं काशी केली, 1 रुपयामध्ये लोन मारला.
ती सगळा घोटाळा आलाय त्यानं वाट लावली.
लुंक्या मारते म्हणून तो ठीक आहे भावासाठी काय बघू आता पुढं स्वस्तात मुलीकडे घेऊ आपण दिले.
ओपन करताना
आले तू पान
नाही, स्वप्ने झाले स्वप्ने झाली
स्वप्न पुरी.
अरे कुत्रा लाटायला लागेल. सेम सेम फोन होता. आता व्हिडिओ लेके तो
अगं बाई, भाऊ फुल भाऊ आले का नाही? पाऊस
प्रॅक्टिस कर.
नाही नाही होय रे, बाकी लोकांनी बघून यायला तर एकदम
टाकू.
मित्रांनो, मी आलोय प्रतिदाच्या घरी.
आपल्याला असं भेटेल बिटेल ना, आपण बदलापूरला 10 गावला ना एक शेल्टर आहे, तिकडे देऊन जातो.
इथं बघ.
आता जसं भोईवाड्यामध्ये दोन कुत्रे उचललेले, एका याच्या पायावरनं गाडी गेलेली, तो देवळाच्या पुढेच एक मोमॅडन बाई, तिने फोन केलेला.
हा.
काय बोलशील आता?
तर तिने आम्हाला किती 800 रुपये दिलेले रिक्षाचे.
काही गणपतीचा पहिला दिवस, गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तरी 10 गावाच्या आतमध्ये आहे ना, उपचाराचे काही दिले तर ठीक आहे, नाही तर आपण तिकडे ठेवतो. नाही तर आता आपण ग्रुप आहे टाकू, एवढा वेळ असं डोनेशन पाहिजे तसं, तर मग ते काकू स्वतः करतात.
आम्ही आलो होतो आमच्या मित्रांकडं. त्यांच्याकडे 1.5 दिवसाचे गणपती असतात.
म्हणजे ज्यांच्या चिल्लरचे काही दुकान आहेत ना, ते आधीपासून करतात ते असं आहे.
तो 1.5 दिवसाच्या गणपती निमित्त आपण गणपतींना पाया दर्शन घेण्यासाठी त्यांच्या घरी जात असतो.
म्हणजे तुमचा आता एनजीओ स्वतः पर्सनली करतो?
तर आता एक दोन ठिकाणी जायचं आहे.
हा, पर्सनली पर्सनली. अहो कसं कुत्र्यांना डेली खायला घाला कल्याण ते आंबिवलीपर्यंत.
चैतूताई परत प्रतीक, आता प्रतीकचं आपलं दर्शन झालेलं आहे.
हा, ते आपलं डॉग फूड असतं ना ते.
आपण थोडी चर्चा करतो. वर्षातनं एकदाच भेटत असतो आम्ही, थोडी चर्चा करू ना आणि पुढे
संध्याकाळी आता कसं, आता आपला डेलीचा नसतो, पण ते काकू डेली जातात, एक रिक्षा फिक्स आहे, त्याच्यावर जातात.
हा हा चित्र आहे त्याच्या गणपती तिथे आम्ही आलोय.
ऐकाय नक्की
हा अभिषेक, सॉरी, अक्षय अक्षय शेलार आयकॉनदा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे
आकाश दाखवस.
चालू आहे का नक्की.
आयकॉनदा. आणि हा मित्रांनो, हा गणपती
हॅलो.
दादाचा.
तिकडे इकडे.
तर मित्रांनो, आता आलो आम्ही चैतुताईच्या भोईवाड्यामध्ये, त्याच्या सासरवाडीला. तिकडे आम्ही थोडा पाया वगैरे पडू तिकडं आणि तिथं जेवायला देते, नक्की जेवू. बाकी आजीचा लुक कसा आहे दाखव जरा. एक नंबर.
अरे सेम भारी आहे.
एक नंबर आहे मित्रांनो, बघा.
अरे
फक्त 1500 रुपये, नो लेन्स कार्ड.
नो lens का मित्रांनो, 15.
लेन्स कार्ड घेतले तर 4000ला जाईल ती.
पण ॲक्च्युली तो घेऊ शकतो. त्याची ॲक्च्युली अशी तो 40,000चा चष्मा घेऊ शकतो, परंतु नाही, 1,500चा चष्मा घेतलाय.
हे मुंबईचा टाकलं नाही.
हे आपला जाऊ आता आतमध्ये. मित्रांनो, आमची मामी घरात आलो गणपतीला.
अरे इथे.
चैतुताई आम्ही तिला बोलतो आणि ते आता होणार आहे माझ्या मामी कवा, फेब्रुवारी मार्च.
फेब्रुवारी मध्ये.
बघा, भोईवाड्यात आलतो आम्ही, दर्शन बिर्शन घेतला, जेवलो.
वाजवायला
दरवर्षी असतो, 4-5 वर्ष झालं असतं आम्ही कंटिन्यू येतो.
हा.
जेव्हा यांचा लपडा झाला होता तेव्हापासून.
October, November, November, December.
आता भेटायला नाही.
नाही हो.
आता मित्रांनो, कसं काय व्यवस्थित ना? डाईट झालेले. मी तिकडनं येता येता एकदम घरामध्ये सुद्धा गेलेलो मित्रांच्या, बाहेरचे मित्र होते ज्यांचे 1.5 दिवसाचे गणपती होते, त्यांच्याकडे मी आज गेलेलो होतो. उद्या जाईल मुरबाडला, 5 दिवसाचे त्यांना त्यांच्याकडे. मग उद्याचा ब्लॉग उद्या वेगळा येईल. मुरबाडला त्याच्याकडे जातो मी आपला आमच्या सलूनवाला शेटकडे. तर काय नाही, मला सवय नाही आणि मला कॉन्फिडन्स येत नाही घरामध्ये व्लॉग काढायचा. म्हणजे मी मोठ्या घरी पण गेलो आमच्या काका त्यांच्या इथं, तिथं पण व्लॉग काढला नाही, कारण की मला आपल्या लोकांमध्ये ना व्लॉग काढायला भीती वाटते. मला ती सवय आहे डोंगरा बिंगरामध्ये कुठं बाहेर गेलो तर. आणि मी एकविरेचा व्लॉग पण ना मावशी बिवशी जवळ जायचं ती दर्शनला कॅमेरा देतो, कारण मला थोडा काय माहिती थोडाफार हे वाटतं भीती वगैरे किंवा एक मना पण निघत नाही. जसे ते जेव्हा मी मित्रांसोबत असतो ते मला जी फील होतं ना, ते थोडा मला रिलेशन वगैरे असतं, म्हणजे मावशी वगैरे किंवा काकी मामी यांच्यासोबत ते मला जमत नाही तसा व्लॉग वगैरे करताना. परंतु मी तेच ट्राय मारणार 15 दिवसामध्ये. तर हेच गणपती बाप्पाकडनं शिकायचं असतं, थोडा मला वळण लागला पाहिजे. कारण की मी व्हिडिओ शूट करतो पण कधी कधी कामात बघू शकत नाही. माझी फर्स्ट प्रायोरिटी माझा जॉबच आहे, तर मी जे करतो आहे म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी. सेकंड प्रायोरिटी मला हे आवडते सगळं करायला, हे व्हिडिओ व्लॉग शूट करायला. मला याच्यामधनं काय होईल काय नाही मला घेणं देणं नाही, मला फक्त आवडतं म्हणून मी व्हिडिओ शूट करतो आणि एडिट करून ते टाकतो. तुम्ही ते सातत्याने करावं म्हणून गणपतीचे 15 दिवस गणपती बाप्पाकडनं काहीतरी शिकावं म्हणून मी आत्तापासून हे डेली ब्लॉगचं स्टार्ट करतो, म्हणजे 15 दिवसापर्यंत. त्यानंतर बघू कसं काय होईल काय नाही. पण थोडा या पहिल्या ब्लॉगमध्ये कॉन्फिडन्स थोडा कमी होता, भरपूर कमी होता. ॲडजस्ट करून घ्या, पुढच्या दिवसापासून कॉन्फिडन्स अजून येईल. आमचे म्हणजे ते 5 दिवसाचे आहेत, म्हणजे मोठ्या घरचे गौरी गणपती. नंतर मग गावामध्ये जी माडीमध्ये मजा येईल ना, काकी साहेब आमच्या भुरयाकी आहे, गाय काकी आहे, म्हणजे त्यांचे काकी साहेब काका साहेब त्यांच्या मोठ्या घरी आमच्या लावलं माडी बोलतो आम्ही त्याची, कारण की त्यांचं एक मोठा घर आहे, तिथं 15 दिवस गणपती असतात. तिथं जी मजा येईल ना, बाप जगो काका त्यांच्या घर आहे, मावशीच्या घरा, ते सगळ्यांचं जिकडे जिकडे मी लहानपणापासून मोठा होतो जिकडे जिकडे ज्या ज्या घरामध्ये मोठा आला, मामा त्यांच्या घरा, ते सगळे गणपती दाखवणार आहे 15 दिवसामध्ये. आणि फुल कॉमेडी ब्लॉग असतील, कॉन्फिडन्स आस्ते आस्ते येईल मला, बघू कसं होईल कसं नाही, परंतु मजा येईल. तर भेटूया उद्या. Take care, bye bye, sayonara, का.